नाशिकच्या त्र्यंबकेश्वर तालुक्यात एक धक्कादायक आणि चमत्कारिक घटना घडली आहे. एका एकोणावीस वर्षीय तरुणाला भाऊ लचके अपघातात गंभीर जखमी झाल्याने नाशिकच्या मेडिकल कॉलेज रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र रुग्णालयाने त्याला ब्रेन डेड घोषित केल्याचा दावा नातेवाईकांनी केला. यानंतर गैरसमजातून त्याला मृत समजून अंत्यविधीसाठी घरी नेण्यात आले. पण अंत्यविधीची तयारी सुरू असतानाच हा तरुण अचानक हालचाल करू लागला आणि सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला. नाशिकच्या मेडिकल कॉलेज रुग्णालयात दाखल झालेल्या भाऊ लचके याला तपासणीनंतर ब्रेन डेड घोषित करण्यात आल्याचा दावा नातेवाईकांनी केला. मात्र नातेवाईकांच्या ऐकण्यात गोंधळ झाला आणि त्यांनी तरुणाला मृत समजून घरी नेले. घरी अंत्यविधीची तयारी सुरू झाली तेव्हा अचानक तरुणाने हालचाल केली. या घटनेने उपस्थित सर्वांना धक्काच बसला. यानंतर त्याला तातडीने नाशिकच्या जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. जिल्हा रुग्णालयाच्या डॉक्टरांनी तरुण ब्रेन डेड नसल्याचा खुलासा केला, ज्यामुळे या प्रकरणाचा गुंता आणखी वाढला. मेडिकल कॉलेज प्रशासनाने या प्रकरणावर वेगळाच खुलासा केला आहे. त्यांच्या मते जखमी तरुणांना नातेवाईकांनी खाजगी रुग्णालयात उपचारासाठी नेण्यासाठी घेऊन गेले होते, त्यामुळे हा सगळा प्रकार गैरसमजातून घडला आहे असा दावा रुग्णालयाने केला आहे. मात्र नातेवाईकांचा दावा आणि रुग्णालयाचा खुलासा यामुळे संभ्रम निर्माण झाला आहे. या प्रकरणामुळे रुग्णालय प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. या घटनेने नातेवाईकांमध्ये संताप आणि संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले आहे. एकीकडे त्यांना आपला तरुण जिवंत असल्याचा आनंद आहे, तर दुसरीकडे रुग्णालयाच्या गोंधळामुळे त्यांचा विश्वास डगमळीत झाला आहे. ही घटना नाशिक शहरात आणि आजूबाजूच्या परिसरात जोरदार चर्चेचा विषय बनला आहे. सोशल मीडियावर या प्रकरणाची जोरदार चर्चा सुरू असून अनेक जण रुग्णालयाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहे.
मी गंगाराम शिदे, त्र्यंबक ता ए त्र्यंबक तालुक्याचा आणि भाऊ लचके हा माझा भाचा, त्याचा ॲक्सिडेंट झाला होता मंगळवारी रात्री एक वाजता.
हं. हं.
तिथं आम्ही त्र्यंबक हॉस्पिटलला गेलो, तिथं आम्हाला काही ॲम्ब्युलन्स दिली नाही, तर आम्ही नाशिक सिव्हिलला आलो. तर तिथं आलो तर ते म्हणा बेड अवेलेबल नाही आणि ऑक्सिजन पण नाही.
ऑक्सिजन.
मग इथून आम्ही मेडिकल कॉलेजला गेलो.
मेडिकल.
तिथं गेलो ते आम्हाला काही घेत नव्हते, ट्रीटमेंट ट्रीटमेंट करीत नव्हते. पहिले आम्हाला करून पैसे मागायचे.
हं.
तिथं चार हजार रुपये भरले तेव्हा त्याने घेतले तिथं.
हं, हं.
मग काल सकाळी दहा वाजता ते म्हणा का मेंदूचा मृत्यू झालाय.
ते म्हणे तुम्हाला ठेवायचं ठेवा, नाही तर घरी नेऊ घेऊन जा. तर आम्ही घरी घेऊन गेलो, अंत्यविधीची तयारी केली ती.
हं.
तर तिथे गेलो, तो परत श्वास काढायला लागला.
हं. हं.
तिथून मग परत तिथं सिव्हिलला घेऊन गेले.
आता कशी तब्येत आहे?
आता आहे तशीच आहे
बरं. आता कुठे ॲडमिट?
सिव्हिलला.
हं, ठीक.
सर, आपल्याकडे एक पेशंट आलेला आहे, तर तो मृत घोषित करण्यात आला किंवा त्याचा ब्रेन डेड झालेला होता म्हणून त्याला मेडिकल कॉलेजमधून आपल्याकडे शिफ्ट करण्यात आला, अशी एक माहिती. नेमकं काय झालं?
Somabhau Lachke, age nineteen years, male आहे. History of R T A, त्याचं तीन तारखेला त्र्यंबकेश्वरजवळ ॲक्सिडेंट झालेलं होतं. अ, तो इनिशियली प्रायव्हेट हॉस्पिटलला ॲडमिट होता. त्याच्यानंतर काल आमच्याकडे रात्री साडेनऊच्या सुमारास आला आणि he was admitted with head injury आणि फ्रॅक्चर मॅन्डिबल आहे. राईट नाव तो सिरियस आहे, पण अ, त्याला diffuse axonal injury plus mandible fracture असे हेड इंजुरीच्या अंडर आम्ही त्यांना ट्रीटमेंट करतो आहोत. त्याची परिस्थिती आता सध्या क्रिटिकलच आहे, पण व्हेंटिलेटरवर he is maintaining.
Brain dead झाला शाळेत मेडिकल कॉलेजमध्ये होता, ब्रेन डेड झाला म्हणून अं, ते म्हटले की ते ठेवण्यात मग घेऊन जा. घरी त्याच्या अंत्यविधीची पण तयारी करण्यात आलेली होती. नेमकं काय त्याची प्रकृती कशी?
त्याच्या बाबतीत मी कमेंट करणं योग्य नाही राहणार, पण त्याला डिफ्यूज ॲक्झॉनल इंजुरी आहे आणि right now he is in critical state. तर ब्रेन डेडच्या संदर्भामध्ये आम्ही किंवा नातेवाईकांचं काय स्टेटमेंट आहे तो we are not right person to comment on that.
पण ब्रेन डेड आहे का तो सध्या?
सध्या तरी डिफ्युजल ॲक्झॉनल इंजुरी आहे, ब्रेन डेड नाही.
म्हणजे काय सर नेमके इंजुरीचं काय?
डिफ्युजल ॲक्झॉनल इंजुरीमध्ये डोक्याला आपल्याला फटका लागलेला असतो. त्याच्यात ॲक्टिव्ह आपल्याला ऑपरेशन करून किंवा जसं इंट्राक्रेनियल किंवा एक्स्ट्रा ड्युर ड्युर ब्लीड जो होतो ते करायची गरज नसते. आपल्याला वेट अँड वॉच आणि आपण सपोर्टिव्ह ट्रीटमेंट देतो, ज्याच्याने ते ॲक्झॉनल इंजुरी जी असते it takes times आणि it's unlimited, म्हणजे we cannot predict की त्याचं प्रोग्नोसिस कसं राहणार. आपण फक्त त्याला सपोर्टिव्ह ट्रीटमेंट देतो आणि त्याचं बाकीचे जे फ्रॅक्चर्स आणि बाकीच्या इंजुरीज आहेत त्याची आपण काळजी घेतो.
मेडिकल हिस्ट्रीमध्ये काय सर?
थेट थेट शस्त्रक्रिया केली जात नाही.
मेडिकल हिस्ट्रीमध्ये काय आहे त्याच्या?
मेडिकल हिस्ट्रीमध्ये आता त्याचं डिस्चार्ज कार्ड इथं.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आडाव, नाशिक.